आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत असा पातळ पोह्याचा चिवडा आज आपण बनवतो आहे. पण त्याचबरोबर चिवडा कुरकुरीत होण्यासाठी काय टिप्स वापरल्या पाहिजेत ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता पातळ पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी इथं आपण अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. आता हे पातळ पोहे जे आहेत ते सर्वप्रथम आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये जो काही कचरा असेल किंवा चुरा असेल तो वेगळा होईल. आता पोहे जे आहेत ते आपण छान असे गाळून घेतलेले आहेत, चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आता हे पोहे भाजून घेऊया. इथं आता गॅसवर जाड तळाची कढई घेतलेली आहे आणि मध्यम आचेवर आपण एक 3 ते 4 मिनटं आपण हे पोहे जे आहेत ते हलकेसे परतून घेणार आहोत. जास्त न भाजून घेता आपल्याला फक्त हे पोहे जे आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहेत. याचा कलर जो आहे तो आपल्याला बदलू द्यायचा नाही, फक्त हलकेसे आपल्याला छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चिमूटभर यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून आपण हे थोडेसे पोहे जे आहेत ते भाजून घेऊया. तुम्ही याचा आकार पाहू शकता, सुरुवातीला पोहे कसे होते आणि आता एकदम छान कुरकुरीत असे हे पोहे जे आहेत ते झालेले आहेत. आता 4 ते 5 मिनटं आपण हे पोहे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. आता बाजूला काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये 7 ते 8 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आता अर्धा किलो आपण चिवडा बनवतो आहे, अर्धा किलो पातळ पोह्याचा चिवडा, त्यासाठी इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. शेंगदाणे छान असे खमंग असे शेंगदाणेसुद्धा आपल्याला इथं तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं छान असे शेंगदाणे तळून घेतले, ते सुद्धा बाजूला काढून घेतले. आता यानंतर आपल्याला हे फुटाणा डाळ जी आहे ती सुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. आता फुटाणा डाळसुद्धा इथं मी अर्धी वाटी वापरलेली आहे, ती सुद्धा आपण एक 2 मिनटं तेलामध्ये छान अशी तळून घेतलेली आहे, बाजूला काढून घेतली. त्यानंतर अर्धी वाटी काजू घेतलेले आहे, ते सुद्धा छान असे आपण तेलामध्ये तळून घेऊया. 1 ते 2 मिनटात आपण हे काजू जे आहेत ते लगेचच बाजूला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता खोबरं तळून घेताना छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला खोबरं जे आहे ते तळून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा खोबरंसुद्धा व्यवस्थित किंवा छान आतमध्येपर्यंत तळलं नाही गेलं तर चिवडासुद्धा मऊ पडू शकतो, नरम पडू शकतो. छान त्यासाठी आपण हे खोबरं जे आहे ते छान असं तळून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला कढीपत्ता जो आहे तो तळून घ्यायचा आहे. इथं मी 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. आता कढीपत्ता तळून घेताना छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता जो आहे तो तळून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा कढीपत्ता जर मऊ राहिला तर तुमचा चिवडा जो आहे तो सुद्धा नरम पडू शकतो. त्यासाठी कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. त्यानंतर आता त्यातलं थोडंसं तेल मी बाजूला काढून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचे तुकडे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आता मिरचीचे तुकडेसुद्धा कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता सर्व जिन्नस जे आहेत ते आपण छान तळून घेतलेलं आहे, म्हणजे आपला चिवडा जो आहे तो छान संपेपर्यंत कुरकुरीत राहणार आहे. त्यासाठी सर्वच गोष्टी आपल्याला व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी आणि मिठामध्ये आपल्याला हे मिरचीचे तुकडे छान असे आपण तळून घेतले. त्यानंतर आता यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं फुललं की मग चिमूटभर हिंग टाकूया. त्याचबरोबर 1 चमचा हळद टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता 1 ते 2 मिनटं आपण ही फोडणी जी आहे ती छान अशी मिक्स करून घेतली. गॅस बंद करून घेतला आणि तयार फोडणी जी आहे ती आपल्याला आता इथं पोह्यावर टाकून घ्यायची आहे. सर्व जिन्नस आपण यामध्ये तळून टाकलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस जे आहे ते आपल्याला सुरुवातीला गरम असल्यामुळं खलत्याच्या सहाय्यानं किंवा झाऱ्याच्या सहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताच्या सहाय्यानं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये पिठी साखर टाकून घेतलेली आहे. पिठी साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आणि आता छान मग हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत असा आपला चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खमंग कुरकुरीत असा अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा आपला हा पातळ पोह्याचा चिवडा बनवून तयार आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.